नांदेडच्या नायगाव पंचायत समिती अंतर्गत घरकुल लाभार्थ्यांकडून सर्रासपणे अधिकारी पैसे घेत असल्याच्या अनेक तक्रारी आमदार राजेश पवार यांच्याकडे आल्या होत्या त्यानंतर आमदार राजेश पवार यांनी स्वतः नायगाव पंचायत समितीमध्ये जाऊन याची खातर जमा केली आहे तक्रारीचा पाऊस यावेळी पडला नायगाव तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांनी इंजिनियर घरकुलाचा हप्ता मंजूर करून देण्यासाठी पैसे घेत असल्याचं बोलून दाखवलं त्यानंतर आमदार राजेश पवार यांनी संबंधित इंजिनियर आणि ऑपरेटर त्यांच्याकडे पैसे घेतले का नाही अशी विचारणा केली असता नऊ इंजिनियर पद्धतीची शपथ घरकुल योजनेची निगडीत असलेल्या इंजिनियर आणि ऑपरेटर यांच्याकडून मदवून घेतलेला आहे यानंतर त्यांनी माध्यमांसोबत संवाद साधला पाहूया मुळामध्ये असं झालं की मागील अनेक महिन्यांपासून राज्यामध्ये मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये घरकुल वाटप झालेलं आहे मी स्वतःही नायगाव मतदारसंघामध्ये नवीन घरकुल नोंदणीमध्ये सो जवळपास वीस ते तीस लाखांची बक्षिसं ग्रामसेवकांना ठेवली होती जेणेकरून गोरगरिबांची नोंदणी जास्ती आज व्हावी आणि घरं देखील राज्य शासनाकडून मिळाली परंतु घरासाठी जे पहिले हप्ते दुसरे हप्ते जे पडतात त्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप माझ्यापर्यंत आले होते ज्यामध्ये जे इंजिनियर जे असतात ऑपरेटर असतात हे पाच ते दहा हजार रुपये घेतल्याशिवाय हप्ता त्या ठिकाणी मंजूर करत नव्हते ही बाब मी नांदेड जिल्हा परिषदेचे सी श्री मेघना कावळी यांच्या कानावर टाकली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही याची दखल घ्यावी आणि या सगळ्या अधिकाऱ्यांची बदली करावी त्या बाबतीमध्ये त्यांनी टाळाटाळ केली आणि ते म्हटले की मी माझ्या कार्यालयामध्ये मी साक्ष ठेवली होती कोणी आलं नाही मी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला की मॅडम आपण साक्ष ठेवली हे सर्वसामान्य जनतेपर्यंत निरोप पोहोचत नाहीत आणि हा मोठ्या प्रमाणावर हा विषय आहे एवढी सगळी जनता नांदेड जिल्ह्याची तुमच्या साक्षीसाठी येऊ शकत नाहीत आणि लोकप्रतिनिधी म्हणून आमची पण ही जबाबदारी आहे आणि आमच्याकडे जी तक्रारी येतात आणि आम्ही जेव्हा तुम्हाला सांगतो ते खरं तुम्ही मानल्या पाहिजे असं त्यांना विनंती केली परंतु त्याबाबत तिने टाळाटाळ केली आणि म्हणून मी आज स्वतः त्या ठिकाणी पुन्हा एकदा या गोष्टी शेयनिशा करण्यासाठी नायगाव पंचायत समिती कार्यालय इथे गेलो असता आश्चर्याची बाब म्हणजे आता दिवाळीची सुट्टी संपली आणि मी तिथे जाणार हे मी चार पाच दिवसापूर्वीपासून सांगितलं होतं तरीसुद्धा लि मी करेक्ट तिथे पावरे दहाला पोहोचलो ऑफिस टाईमच्या वेळेस आणि फक्त दहा टक्के कर्मचारी अक्षरशः उपस्थित होते दोन्हीमध्ये तशी आणि पंचायतमध्ये आणि याचा निषेध म्हणून आम्ही त्या प्रत्येक जे अनुपस्थित कर्मचारी होते त्या खुर्ची पूजा केली त्याला दस्ती घातली त्याला टोपी घातली त्या ठिकाणी आणि एवढे कमी अधिकारी कर्मचारी असल्यामुळे मी सर्वसामान्य नागरिकांना आवाहन केलं होतं की ज्यांना या घरकुलासंदर्भात समस्या आहेत त्यांनी त्या ठिकाणी भेट द्यावी माझा हेतू असा होता की त्या ठिकाणी व्हिडिओ असतील आणि जे वरिष्ठ अधिकारी असतील पंचायत समितीचे त्यांची भेट घेऊन या अडचणी सोडावेत परंतु दुर्भाग्ययोष त्या ठिकाणी ते, ते उपस्थित नव्हते आणि म्हणून अक्षरशः पंचायत समितीचा प्रशासकीय कारभार हा आम्हाला त्या प्रांगणामध्ये आज घ्यावा लागला कारण का आतमध्ये अधिकारीच नव्हते जबाबदार अधिकारी आणि माझ्या परीने मी ते अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्याहीपेक्षा दुर्भाग्य गोष्ट म्हणजे या ठिकाणी तहसीलदार मॅडम आणि बी ओ यांनी काहीतरी मागच्या तारखेमध्ये मी असं ऐकलं का त्यांनी सुट्टीचं रजा त्यांना वाटलं नाही मी येईल सुट्टी तीन तीन दिवस दोन दोन दिवस काही काही टाकली असं मला कळालं आहे परंतु मला खात्री आहे की त्यांनी कुठलीही